बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, खूप रील्स झाल्या, युट्यूबला रील्स आहेत खूप. साडी ग घाली रे ना, दे रे ना, दे रे. आणि सूर लागायला लागला का? माझा आवाज जाम असल्यामुळे सूर लागतोय का नाही जरा तुम्ही पण सांगा. दादा, आयुष्यात मला कधी प्रेम नाही झालं. आता कोणाकोणाला झालं हे नाही मला सांगायचं मनोजराव, पण माझं सांगतो. काय दादा की आणि जीवन तर सार माझ ह्या गाण्यात गेलं, पण जेव्हा पाहिलं मी त्या माझ्या राणीला तेव्हा तिचं वर्णन बघा कसं मी ह्या गाण्यात केलं. कसं की तुझ्या डोळ्याच्या खाली खाली घोडा या गाली दिसे गालाची लाली, क्या बात है, दिसे गालाची लाली, क्या बात है. तुझ्या डोळ्याच्या खाली खाली घोडा या गाली, तुझ्या डोळ्याच्या खाली खाली घोडा या गाली दिसे गालाची लाली, क्या बात है, दिसे गालाची लाली. तुझ्या ओठाची बोली तुझ्या नजरेनं केली, ज्याला समजून आली, क्या बात है.
क्या बात है,
आता ह्या आपल्यासारख्याच कामच नाही, ज्यांनी प्रेम केलं त्यालाच माहिती आहे ह्या गोष्टी, पण यांनी मला सांगितलं म्हणून सांगायचं की तुझ्या ओठाची बोली तुझ्या नजरेनं केली, की ज्याला समजून आली, क्या बात है.
तू गजरा ग घाली, त्याला फुल ग चमेली, त्यात ओली अबोली, क्या बात है.
त्यात ओली अबोली, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
रूप देखण रसीली, तुझी अदा नशिली, तुझी हाक सुरीली, क्या बात है. तुझी
हाक सुरीली, क्या बात है. तुझी हाक सुरीली, क्या बात है.
तू साडी ग घाली अन कंबर जर हाली, त्यात झलक जर दिली, क्या बात है. त्यात झलक जर दिली,
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आता सध्या एक व्हायरल झालेलं माझं गाणं, इंस्टाग्राम खोललं की गाणं येतं. बऱ्याच जणांना माहित नाही की ते मीच गायलंय, माझ्या आवाजात आहे. अशा तरुणपणात हो.